नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या खास व्हिडिओमध्ये. आज आपण बोलणार आहोत त्या कठीण परिस्थितींविषयी ज्या आपल्या आयुष्यात कधीकधी येतात आणि आपल्याला स्वतःलाच सावरण्याची वेळ येते. खरंच, कधीकधी आयुष्यात अशा कठीण परिस्थिती येतात ज्या आपल्याला स्वतःलाच सावरावं लागतं. अशा वेळी आपल्या आतल्या सामर्थ्याची, संयमाची खरी कसोटी लागते. कधी आपण स्वतःलाच धीर देतो, कधी स्वतःच स्वतःला गप करतो. अशा वेळी आपली मानसिक आणि भावनिक ताकद खूप महत्वाची ठरते. या ताकदीमुळेच आपण त्या कठीण क्षणांना सामोरे जाऊ शकतो. हे क्षण आपल्याला अधिक शक्तिशाली बनवतात आणि आपल्या व्यक्तिमत्वाचा एक महत्वाचा भाग बनतात. त्यातून शिकून पुढे जाणे हेच आपल्यासाठी हिताचं असतं. कधी कधी असे वाटते की हे सर्व संपुष्टात येईल की नाही. पण मित्रांनो, अशा वेळी आपण आपली मानसिक आणि भावनिक शक्ती ओळखून तिचा आधार घेतला पाहिजे. ही ताकद आपल्याला जीवनातल्या प्रत्येक आव्हानांवर मात करण्यास मदत करते. तर मित्रांनो, या कठीण परिस्थिती आपल्याला खूप काही शिकवतात. त्या आपल्याला आणखी मजबूत करतात. आपण सगळेच कधी ना कधी अशा प्रवासातून जातो आणि त्यातून शिकून अधिक सक्षम होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला आणखी प्रेरणादायी व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद. आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.